पार्टी ऑफ इंडिया आठवले त्याच्या वतीने आम्ही पाठिंबा दर्शवलेला त्या अनुषंगाने आज राष्ट्रवादीचे उमेदवार सानिका सचिन आमरे आणि उमेदवार समृद्धी तेजस गोटर यांच्या प्रचाराच्या गाव भेटीसाठी आम्ही या दवेली या ठिकाणी आलेलो आहे खरं पाहिलं की आवाशी या ठिकाणी आलेलो आहे गावभेटीमध्ये प्रचार करत असताना येथील जो ग्रामस्थांचा आपण एकंदरीत पाहतोय आणि खऱ्या अर्थाने जर या जिल्हा परिषद गटामध्ये जे उमेदवार आहेत सानिका आंबरे या सुशिक्षित आहेत एका शिक्षकी पेक्षामध्ये असताना तिथल्या राष्ट्रवादी पक्षाचे सन्मान्य अध्यक्ष बाबाजीराव जाधव हो, यांनी चांगल्या उमेदवारांना या ठिकाणी उमेदवारी दिली आहे त्याचबरोबर समृद्धी घोटल या देखील चांगल्या सुशिक्षित आहेत ग्रॅज्युएट आहेत आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असे म्हणतात शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे जो कोण प्रासर करेल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही असे दोन्ही उमेदवार आपले अतिशय क्वालिफाईड आहेत चांगले सुशिक्षित आहेत आणि मला असं वाटतं त्या विभाग विभागाचा जर विकास करायचा असेल तर सुशिक्षित उमेदवाराची गरज आहे आणि आपला आवाज प्रशासनामध्ये ठामपणे जर समस्या मांडायच्या असतील तर नक्कीच आमचे दोन्ही उमेदवार प्रमुख्याने आपली जबाबदारी पार पडतील आणि या दोन्ही उमेदवाराच्या पाठीमागे आमचा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले तालुका संपूर्ण ठामपणे उभे आहे मतदार बंधूंना आपल्या चॅनलच्या माध्यमातून एवढेच आवाहन करू देतो की आपण एक चांगला सुशिक्षित उमेदवार आहे आपल्या ज्या ज्या विभागातील समाज असतील इथे एम आय डी सी पट्टा आहे एमआयडीसी मध्ये स्थानिक जे आपले रोजगार असतील त्यांच्या बाबतीमध्ये इथल्या त्यांना रोजगार मिळाला पाहिजे नवीन नवीन कंपनी येत आहेत त्या कंपनीमध्ये इथल्या स्थानिकांच्या रोजगाराला इथे प्राधान्य मिळायला पाहिजे या भूमिकेतून रिपब्लिक पक्ष सुद्धा त्यांच्या मागे ठामपणे उभे आहे